नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. महत्त्वपूर्ण बातम्या. आज दिनांक 28 जून 2025 रोजी समाजवादी पार्टी युवा जिल्हा अध्यक्ष आझाद पठाण यांचे नांदुरा ठाणेदार श्री जयवंत सातव यांच्यामार्फत बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे सर यांना निवेदन देण्यात आले. किरीट सोमय्या यांच्या द्वेषपूर्ण विधानाचा निषेध, समाजवादी पार्टीचा प्रतिकात्मक पुतळा दहनाचा इशारा. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी दिनांक 26 जून 2025 रोजी बुलढाणा दौऱ्यात माध्यमांशी बोलताना मुस्लिम समाजविरोधात उद्देशपूर्ण द्वेष पसरवणारी आणि धार्मिक तणाव निर्माण करणारी वक्तव्ये केली. त्यांनी रोहिंग्या, बेकायदेशीर प्रमाणपत्र आणि देशद्रोह अशा टोकाच्या शब्दांचा वापर करून संपूर्ण समाजाची बदनामी करण्याचा प्रयत्न केला आहे. यासोबतच ते केवळ मशिदींमधील भोंग्यांवरच सातत्याने टीका करतात. इतर धर्मस्थळांवरील भोंग्यांविषयी ते का मौन बाळगतात? हे वक्तव्य सुप्रीम कोर्टाच्या आदेशांचे आणि संविधानातील कलम 14, 21 व 25चे सरळ उल्लंघन आहे. समाजवादी पार्टीचा निषेध कार्यक्रम. या पार्श्वभूमीवर समाजवादी पार्टी बुलढाणा जिल्ह्याच्या वतीने दिनांक 14 जुलै 2025 रोजी तहसील कार्यालय नांदुरा येथे प्रतिकात्मक पुतळा दहन करून निषेध व्यक्त केला जाणार आहे. आमची मागणी: 1. कार्यक्रमासाठी पोलीस बंदोबस्त उपलब्ध करावा. 2. शांततेत होणाऱ्या कार्यक्रमासाठी कायदेशीर परवानगी द्यावी. 3. कायदा सुव्यवस्थेचा कोणताही भंग होणार नाही याची पूर्ण जबाबदारी समाजवादी पार्टी घेते. लोकशाही व्यवस्थेत प्रत्येक नागरिकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार आहे. मात्र कोणताही नेता जर त्याचा वापर विशिष्ट समाजविरोधी विष पसरवण्यासाठी करत असेल, तर अशा प्रवृत्तींविरोधात आवाज उठवणे हीच खरी देशसेवा ठरते. निवेदन देतावेळी शेख नदीम, अझहर मिर्झा, तोसिफ बिल्डर, शाहिद कुरेशी, शेख अजीम, सयाद खालिद, आरिफ खान, वसीम वाणी, शेख समीर, शेख इरफान व इतर समाजवादी पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
समाजवादी पार्टी नांदुरा विभाग तर्फे आज मान्य नांदुरा ठाणेदार मार्फत जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब यांच्या नावाने एक विनंती अर्ज देण्यात आलेला आहे. विषय होता किरीट सोमय्या यांच्या धार्मिक तेढ वाढवणाऱ्या विधानाविरोधात पुतळा दहन कार्यक्रमास पोलीस बंदोबस्त व कायदेशीर परवानगी मिळवण्यासाठी आज एक निवेदन मान्य ठाणेदार साहेब मार्फत मान्य जिल्हा अधीक्षक साहेब यांना देण्यात आलेलं आहे.
महोदय, मी आझाद पठाण, युवा जिल्हाध्यक्ष, समाजवादी बुलढाणा जिल्हा, आपणास विनंती करतो की 26/7/2025 रोजी बुलढाणा दौऱ्यावर आलेले भाजपा नेते श्री किरीट सोमय्या यांनी जिल्हाधिकारी यांच्याशी भेट घेतल्यानंतर माध्यमाशी बोलताना जाणीवपूर्वक मुस्लिम समाजाविरोधात दोष पसरवणारी, भय निर्माण करणारी, धार्मिक सलोखा बिघडणारी विधाने दिली आहेत. त्यांनी भोंगा या बेकायदेशीर प्रमाणपत्र, देशद्रोही इत्यादीचा वापर करून एका विशिष्ट समाजाच्या प्रतिमेला मलिन करण्याचा प्रयत्न केला असून यामुळे जनतेचा संभ्रम, दोष आणि तणाव निर्माण होत आहे. त्याचबरोबर ते सातत्याने फक्त मस्जिदीतील भोंग्याबाबत वक्तव्य करतात. ही बाब अत्यंत निवडक आणि पूर्ण चुकीची आहे. आम्ही त्यांना स्पष्ट विचारतो की काय अधिकृत परवानगी भोंगे केवळ मस्जिदमध्ये आहेत का? इतर धर्मस्थळावरील भोंगे उतरवले आहेत का? त्यावर मॅन का? याच्यावर कारवाई केव्हा होणार? ते वारंवार हायकोर्टचा GR दाखवत आहे, हायकोर्टचा ऑर्डर दाखवत आहे. म्हणून आम्ही या निवेदनद्वारे सुप्रीम कोर्ट 2005 व 2018 मधील स्पष्ट निर्देश आमच्या निवेदनासोबत जोडलेला आहे. त्या म्हणजे सुप्रीम कोर्ट यांनी एक स्पष्ट उल्लेख केला आहे, म्हणजे भोंग्याचा वापर कोणत्याही धर्माने परवानगीशिवाय किंवा वेळेच्या मर्यादेपेक्षा जास्त केला तो कायद्याचा उल्लंघन आहे. परंतु श्री सोमय्या यांचे वक्तव्य एका समाज विरोधात असल्यामुळे हे संविधान कलम 14 समानता, कलम 25 धार्मिक स्वातंत्र्य आणि कलम 21 जीवनाच्या प्रतिष्ठेचा अधिकार याचा उल्लंघन आहे. या पार्श्वभूमीवर आम्ही दिनांक 14/7/2025 रोजी ठिकाण नांदुरा तहसील कार्यालय येथे लोकशाही मार्गाने निषेध व्यक्त करत प्रत्यक्ष पुतळा दहन करणार आहोत. म्हणून समाजवादी पार्टीच्या वतीने खालील विनंत्या माननीय SP साहेब यांना करण्यात आलेल्या आहे. सदर पुतळा दहन कार्यक्रम पोलीस बंदोबस्त उपलब्ध करून द्यावा. शांतता व कायद्याच्या चौकटीत होणारा निषेध कार्यक्रमास कायदेशीर परवानगी द्यावी. कार्यक्रमात 50 पेक्षा कमी कार्यकर्ता सहभागी होणार असून कायद्याचा उल्लंघन अथवा कोणताही गोंधळ होणार नाही याची आम्ही व्यक्तिगत हमी देतो. आपण व आपल्या लोकशाही कृतीची दखल घ्यावी व कायद्याच्या चौकटीत आम्हाला परवानगी द्यावी, असं आज निवेदन नांदुरा पोलीस स्टेशन देण्यात आलेलं आहे.